कुंभ राशी सोळा नोव्हेंबर नंतर सर्वात मोठी खुशखबर पहिल्यांदाच तुम्हाला मिळणार. कुंभ राशींच्या जातकांनो, तुमच्यासोबत घडणारा हा काळ संघर्षाचा काळ कधी संपणार? योद्ध्याला युद्धाशिवाय मुकुट मिळत नाही. तुमच्या कपाळावर सुखाचा मुकुट आहे, फक्त त्याची वेळ आली नव्हती, पण आता वेळ आलेली आहे. आणि ती वेळ म्हणजे ती कोणती वेळ आहे ते आता या व्हिडिओमध्ये आज आपण पाहूयात. पुढील सात दिवस तुमच्या आयुष्यात पहिल्यांदाच इतकं प्रचंड भाग्य घेऊन येणार आहे की देव स्वतः म्हणेल, हे माझ्या कुंभ राशींच्या लेकरांचे दिवस आहेत. ग्रहांनी तुमच्यासाठी एक अद्भुत संयोग तयार केला आहे. ज्या लोकांनी तुम्हाला कमी समजलं होतं, त्यांनी तुमच्या मेहनतीची खिल्ली उडवली होती, तेच लोक आता तुमच्यासमोर उभे राहून म्हणतील, वाह, तू तर खूप मोठं कार्य केलंस. तुमच्या जीवनात एक नाही तर तीन मोठे आणि अविश्वसनीय खुशखबरी येत आहेत. कुंभ राशी, तुम्ही अनेक वेदना झेलल्या आहात, अनेक वेळा एकटं पडलात, पण तुम्ही कधी हार मानली नाही. आणि म्हणूनच हे विश्व आता तुमच्यासमोर नतमस्तक होत आहे. या सात दिवसात तुमच्या आयुष्याचा नकाशा बदलणार आहे. तुमच्या नावावर लोक अभिमान करतील आणि तुम्ही म्हणाल, हो, हा माझाच काळ आहे. म्हणूनच तुम्ही आज जी माहिती ऐकणार आहात ती तुमच्या भविष्याचे परिवर्तन घडणार आहे. त्यातील पहिली मोठी खुशखबर, पैशांचा लाभ, यशाचा वर्षाव. कुंभ राशींच्या मित्रांनो, आर्थिक तंगी म्हणजे किती वेदनादायक असते ना, खूप जणांनी अनुभवली आहे. जेव्हा एखादी गोष्ट विकत घ्यायची असते पण खिशातले पैसे पाहून मन दडपून जाते. जेव्हा कुटुंबाच्या गरजा पूर्ण करायच्या असतात पण परिस्थिती हातात नसते. तुमच्या मेहनतीला कमी लेखलं गेलं, तुमच्या क्षमतेवर प्रश्न उपस्थित केले गेले. परिस्थिती अनेकदा तुमच्या विरुद्ध होती, पण देव देतो तेव्हा थोडं नाही, खूप देतो. आणि आता तीच वेळ आली आहे. शनी तुमच्या आर्थिक भविष्याचा नकाशा बदलत आहे. शनी गुरु लाभभावात शुभ फळ देत आहेत. चंद्राच्या योगामुळे अडकलेले पैसे परत मिळण्याची प्रबळ शक्यता निर्माण झाली आहे. आता पैसा तुमच्याकडे थांबणार नाही, तो प्रवाहासारखा वाहणार आहे. वेतनवाढ, नवीन प्रोजेक्ट, बिझनेसमध्ये अचानक मोठी ऑर्डर, परदेशातून फायदेशीर संपर्क, हे सगळे एकामागोमाग एक येऊ लागेल. ज्यांनी तुमची चेष्टा केली की काही होणार नाही तुझं, तेच लोक आता तुमच्या दारात उभे राहतील आणि तुमच्याकडे पाहून थक्क होतील.
कुंभ राशींच्या मित्रांनो, संघर्ष संपला, यशाची सुरुवात झाली. करिअरमधील बदल, तुम्ही ज्या बदलाची वाट पाहत आहात तो बदल आता दार ठोठावत आहे. तुम्हाला थांबवणारे सगळे अडथळे आता दूर होऊ लागले आहेत. तुमच्या नावाचा मान सन्मान वाढेल, तुमच्या कामाची किंमत वाढेल, तुम्हाला योग्य ते स्थान मिळेल आणि तुम्ही ही एक दिवस चमकणारा आणि अभिमानाने म्हणाल की मी हार मानली नाही. कुंभ राशींच्या मित्रांनो, तुमची दुसरी खुशखबर म्हणजे प्रेमात पुन्हा प्रकाश उगवणार. कुंभ राशींच्या मित्रांनो, प्रेम असले की जीवन सुंदर होतं, पण कधी कधी अंतरामुळे ते दूरच होतं. कुंभ राशींच्या लोकांसाठी आता ग्रहस्थिती सांगते, मनाने जवळ असणारे दोन जीव पूर्ण जवळ येणार आहेत. शुक्र आणि गुरुचा शुभ संयोग तुमच्या प्रेमजीवनात आनंदाचा प्रकाश पसरवणार आहेत. या नात्यात शांतता आली होती तिथे गोडी वाढेल, गैरसमज दूर होतील, एकमेकांना समजून घेण्याची नवीन सुरुवात होईल. कुंभ राशींच्या मित्रांनो, जर तुम्ही एकटे असाल तर तुमच्या मार्गात अचानक एक चांगली व्यक्ती येईल, जे तुमच्या जखमा समजून घेईल. तुमच्यासाठी हा योग अतिशय उत्तम दिसत आहे. कुटुंबाची मान्यता, आनंदाचा सण साजरा, अंगावर सोनेरी उधळण, सर्व काही जवळ येत आहे. कुंभ राशींच्या मित्रांनो, आता तिसरी खुशखबर, प्रतिष्ठा, कीर्ती उंचावणार. कुंभ राशींच्या मित्रांनो, एखादा क्षण असतो जेव्हा जीवनात आपली ओळखच आपलं भाग्य ठरते. तुम्ही जे काम केलं, जो संघर्ष केला, ज्या वेदना मनात लपवल्या, ते पृथ्वीला नाही पण आकाशाने पाहिलं आहे. आणि म्हणूनच आता संपूर्ण जग तुमच्याकडे उत्सुकतेने बघणार आहे. गुरुची लाभदायी दृष्टी तुमच्या सन्मानातला पटीने भर टाकणार आहे. जे लोक तुम्हाला एकेकाळी कमी समजत होते तेच आता तुमच्या कामाचं कौतुक करतील. व्यवस्थापनात तुमचं स्थान उंच होईल. समाजात नाव, प्रतिष्ठा, सन्मान वाढेल. तुमची ओळख एक विशेष व्यक्ती म्हणून निर्माण होईल. तुम्ही जिथे पाऊल ठेवाल तिथे आदराची वायू तुमच्या सोबत वाहील. ज्या मंचावर उभे राहण्याचे तुम्ही स्वप्न पाहिले होते त्या मंचावर तुम्ही आता केंद्रबिंदू असाल. तुमच्या बोलण्याला लोक कान देऊन ऐकतील. तुमच्या विचारांना महत्त्व मिळेल. तुमच्या यशाची चर्चा होईल आणि तुम्ही नक्की म्हणाल, देवाने योग्य वेळी द्यायचे म्हणूनच मला उशीर केला. तुमची चमकता कोणीही आता थांबवू शकणार नाही. ज्या नोकरी व्यवसायात लोक दुर्लक्ष करत होते तेच लोक आता तुमच्या मार्गदर्शनासाठी उभे राहतील.
पुरस्कार, मानसन्मान, मोठ्या व्यक्तींचा संपर्क, महत्त्वाची जबाबदारी, मोठ्या यशाची सुरुवात, ही सगळ्या तुमच्यासाठी विश्वाने तयार ठेवलं आहे. म्हणूनच कुंभराशींच्या मित्रांनो, तुम्ही आयुष्याच्या भव्य उंचीच्या दिशेने चालला आहात आणि आता यशाचं आकाश तुमचं होणार आहे. कुंभराशींच्या मित्रांनो, आज आपण जाणून घेतलं तुमच्या आयुष्यात येणाऱ्या तीन भव्य दिव्य आणि अनोख्या खुशखबर. या तुम्ही ज्या सुखाचे अनेक वर्ष वाट पाहत होता ते सुख आता तुमच्या दरवाजाजवळ उभे आहे. फक्त दार उघडण्याची गरज आहे. लक्षात ठेवा, विश्व तुमच्या बाजूने काम करत आहे. देव तुमचं नाव घेऊन तुम्हाला आशीर्वाद देत आहे आणि तुमच्या मेहनतीने नशिबाला नमवायलाही भाग पाडला आहे. कुंभराशींच्या मित्रांनो, यापुढील सात दिवसात तुमचं जीवन नव्या अध्यायात प्रवेश करणार आहे आणि त्या अध्यायाचे नाव असेल विजय, समाधान आणि नवे स्वप्न. तुम्ही तुमच्या मेहनतीवर आणि नशिबावर विश्वास ठेवा, कारण आता तुमचा विजय निश्चित आहे. कुंभराशींच्या मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. या व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.